आज अक्षय तृतीया. सर्व घराघरात आंब्याचा नैवेद्य दाखवून अक्षय तृतीयेचं पूजन केलं जातं. 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया. या दिवशी सोनं खरेदी केलं जातं, नवीन वस्तू घेतल्या जातात, वाहनांची खरेदी केली जाते, नवीन वास्तू खरेदी केल्या जातात. या पद्धतीनं मोठं महत्त्व या मुहूर्ताचं आहे आणि आजच्या दिवशी आंब्याचा नैवेद्य दाखवला जातो. पाण्याने भरलेला घडा हा नैवेद्यासाठी ठेवला जातो, पूजनासाठी ठेवला जातो. मात्र याच महत्त्वपूर्ण दिवशी मागील वर्षापेक्षा हापूसला 40 रुपयांनी दर वाढलेला आहे. म्हणजे मागच्या वर्षी जो हापूस आंबा होता त्याच्यापेक्षा प्रति किलोला 40 रुपयांनी महाग आंबा आता नाशिककरांना घ्यावा लागतोय. बघूया त्याचं कारण. यंदा राज्यातील वातावरणात सतत होणाऱ्या बदलामुळे आंबा उत्पादनावर त्याचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. पहिला बहार लवकर आल्यानंतर दुसरा बहार उशिरा आला. तसेच उन्हाचा चटकाही जास्त असल्यामुळे आंबा उत्पादनात घसरण झाली असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे रत्नागिरी आणि देवगड हापूसची आवक घटली असून सध्या बाजारात केरळ, कर्नाटक, गुजरात येथील हापूस हा विक्रीस आलाय. दुसऱ्या बहारातील केसर आणि परराज्यातील हापूसची आवक वाढल्याने सध्या हापूस 200 ते 250 रुपये किलो दराने मिळतोय. तो गेल्या वर्षी 150 ते 200 रुपये किलो दराने मिळत होता. तसेच केशरही 120 ते 180 रुपये किलो दराने बाजारात विक्रीस आलाय. नाशिक बाजार समितीत 2 दिवसांपासून तब्बल 700 ते 800 क्विंटल आंब्याची आवक झाली आहे. अक्षय तृतीया असल्यामुळे हापूस, देवगड, रत्नागिरी आंब्याला चांगलीच मागणी असल्याचं बघायला मिळतंय. भाव जरी वाढले असले तरी नाशिककरांना आंबा खाण्यात मोठा रस असल्याने मोठ्या प्रमाणात आंब्याच्या विक्रीची उलाढाल नाशिकमध्ये झाल्याचं बघायला मिळतंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.